shirdi नगरपरिषद निवडणूक प्रभाग 8 अ मध्ये महायुतीचे उमेदवार रवींद्र पांडुरंग गोंदकर उर्फ तात्या यांचा प्रचार जोमात सुरू आहे. उमेदवार गोंदकर यांनी प्रभागातील सर्व वसाहतींमध्ये घरोघरी भेट देत नागरिकांच्या अडचणी आणि स्थानिक समस्या ऐकून घेतल्या. या दौऱ्यात महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार जयश्री थोरात यांचीही उपस्थिती होती. त्यांनीही प्रभागातील समस्या जाणून घेत विकास कामांना गती देण्याचे आश्वासन दिले. त्याचबरोबर प्रलंबित प्रश्नाचे निरसन करण्याचे आश्वासन दिलं. प्रचारातील विशेष बाब म्हणजे रवी तात्या गोंदकर हे संपूर्ण प्रचार अनवाणी पायांनी चालत करत असून भर दुपारच्या उन्हातही घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. त्यांच्या मेहनतीला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
अतिशय चांगली परिस्थिती प्रभागामध्ये आहे आणि घर टू घर आम्ही कॅम्पेनिंग करत आहोत. आज नगराध्यक्ष मॅडम देखील आमच्या प्रभागात आल्या, त्यानिमित्तानं परत एकदा दुसरी प्रचार फेरी आम्ही या निमित्तानं करत आहोत. खऱ्या अर्थानं शिर्डीतली गर्दी दिवसेंदिवस मंदावत आहे आणि मंदावत असताना शिर्डीच्या भविष्याचा विचार करता रोजगाराचा प्रश्न निर्माण होणारच आहे. त्यासाठी नव्यानं नामदार साहेबांच्या माध्यमातून शिर्डी परिसरात सावळीविहीर या ठिकाणी 750 एकरामध्ये MIDCचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आत्ताच नव्यानं क्रिकेट मैदानाचं उद्घाटन झालेलं आहे, त्याच्यानंतर थीम पार्कचं देखील उद्घाटन झालेलं आहे. त्या निमित्तानं शिर्डी शहरात भरपूर अशा प्रमाणात रोजगार निर्मिती होणार आहेत. आत्ताच राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या अध्यक्षतेखाली ITI college सुरू करण्यात आलेलं आहे का जे औद्योगिक क्षेत्राला जो रोजगार लागणार आहे, जो कर्मचारी लागणार आहे तो सुशिक्षित असावा, यासाठी इंडस्ट्रियल एरियाला जो एम्प्लॉई लागणार आहे तो त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि त्याला याच ठिकाणी रोजगार निर्मिती होणार आहे. अतिशय प्रगतशील शिर्डी करण्यासाठी तरुणाला रोजगार मिळणं हा महत्त्वाचा भाग आहे. भविष्यात आता ह्या गोष्टीचा बारकाव्याने अभ्यास करावा लागेल आणि कशा पद्धतीच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध शिर्डीकरांसाठी होतील यावर बारकाईने स्टडी करून त्याच्यावर निर्णय करावा लागेल.
तात्यांनी जे जे कामं सांगितले ते आम्ही सर्व मिळून करणारच आहे. नामदार साहेबांनी सुजयदादांच्या मार्गदर्शन करणार आहे. आणि काही काही ठिकाणी आता पाणी साचण्याचं प्रमाण आहे, ते पाणी साचण्याचं प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न करू. नामदार साहेबांनी जवळजवळ पूर्णच केले आहे, पण ज्या छोट्या छोट्या गोष्टी राहिलेल्या आहेत, समजा रस्ते असतील, कुठे पाण्याचं नळाचं असेल, कुठे ड्रेनेज लाईट्स असतील, कुठं स्ट्रीट लाईट असतील, हे असे छोटे छोटे गोष्टी ते पूर्ण प्रयत्न करू. त्यांना एवढंच आवाहन करते की आमचे उमेदवार ज्या 11 प्रभागामध्ये आहे ते आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहे.
प्रचारात महायुतीचे शिर्डी शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी उपस्थिती दिसून येते. प्रभाग 8 अ मध्ये निवडणुकीचा माहोल रंगतदार बनत असल्याचं चित्र बघायला मिळत आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.